नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे चण्याचे कबाब. त्याच्यासाठी इथे मी चणे घेतलेले आहेत, चार पाच तास भिजवून आणि कुकरला असे मऊ शिजवून घेतलेले आहेत. त्याच्यासोबत हा एक बटाटा घेतला, त्याचे दोन काप करून हे पण ह्याच्याबरोबर शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तो कलर लाल दिसतोय. आणि इकडे दोन चमचे तांदळाची पीठ घेतलेला आहे, कढीपत्ता, मिरची घेतलेली आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्यात अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट आहे ते एक चमचा घ्यायची आहे. इथे आमचूर पावडर एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर आहे आणि तिखट मिरची पावडर आहे. तर आता आपण सुरुवात करू. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि बडीशेप ही जराशी हलकी भाजून घेतलेली आहे मी, आणि मिरची आणि कढीपत्ता टाकून घेते. सोबत थोडे चणे पण याच्यात टाकून घेते. आणि आता हे चणे आणि सर्व एकत्र मिक्सरला बारीक करून घेते. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, मिरची, कढीपत्ता, जिरे आणि बडीशेप. आता हे बटाटा खिसून घेतलेला आहे. हे सर्व मसाले, आलं लसूणची पेस्ट, कांदा, कांदा खिसून घातला तरी चालेल, मी बारीक करून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, मी आधी थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. एकच चमचा मला तांदळाचं पीठ याच्यात लागलं. आता याच्यातला मी गोळा घेते. मी ह्या हातावर घेऊन दाब देते असं. आता अशाच प्रकारे दुसरा पण करून घेते.
आता अशाच प्रकारे मी सर्व करून घेते. अशा प्रकारे आपले सगळे कबाब बनवून झालेले आहेत. आणि जर आपल्याला लगेच खायचे नसतील तर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा हवे तेव्हा तळून गरम गरम आपण खाऊ शकतो. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, तेल ओतून घेतलेलं आहे दोन चमचे. आता ह्याच्यात टाकून घेते एक एक अशी. आता हेच मी भाजून घेते एका साईडने चांगले खरपूस. आता ह्याची बाजू पलटून घेते. गॅस मी अगदी मध्यम केलेला आहे. कमी तेलातच मी बारीक गॅसवरती भाजून घेते दोन्ही साईडने. अशा प्रकारे दोन्ही साईडने असे खरपूस तळून घेतलेले आहेत कमी तेलात. आता हे मी काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व भाजून अशा प्रकारे आपले कबाब तळून झालेले आहेत. असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. एकदम बारीक गॅसवरती कमी तेलात मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.